नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय मोठी खुशखबर आली आहे आणि आता ही खुशखबर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भामध्ये आली आहे. तर मित्रांनो, आता सध्या राज्य सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे शेवटच्या टप्प्यामध्ये आले असून आता या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 6व्या हप्त्याचे हे पैसे मिळणार असे या ठिकाणी सांगण्यात आले होते. परंतु मित्रांनो, अजून देखील शेतकऱ्यांना राज्य सरकारने या योजनेचा 6वा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यावर वितरित केला नाही. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांकडून सरकारबद्दल नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता काय आहे संपूर्ण बातमी, नमोचा 6वा हप्ता शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहेत, तसेच नमोचा हप्ता वाढून मिळेल का, याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊयात. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. चला तर मित्रांनो, मग कोणत्याही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया की हा नमोचा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, आता शिंदे सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आहे आणि आता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये आर्थिक मदत देण्याची घोषित केली होती. तसेच मित्रांनो, मागील विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करून प्रत्येकी महिलेला महिन्याला 21 रुपये देण्याची ही मोठी घोषणा ही राज्य सरकारच्या मार्फत करण्यात आली होती. आणि आता यासोबतच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करू, हा हप्ता 3,000 रुपयाचा करू अशी देखील मोठी घोषणा राज्य सरकारच्या मार्फत या ठिकाणी करण्यात आली. परंतु अशा या दोन्ही आश्वासनांना थारामास राज्य सरकारने आता राज्यातील महिला आणि शेतकरी यांना नाराज केले असल्याची भावना सध्या शेतकरी आणि महिला वर्गामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता बघा, त्याचप्रमाणे राज्य सरकार आता PM किसान योजनेच्या प्रत्येकी हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देत असल्यामुळे आता मागील महिन्यामध्ये PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता वितरित केला गेला होता, या हप्त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 6व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. परंतु सरकारने आता त्यावेळी या हप्त्याचे वितरण केले नाही व या महिन्यात होत असलेल्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये या योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाईल अशा प्रकारची घोषणा ही राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आली होती. परंतु आणखीन देखील राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी आता चिंतेमध्ये आहेत व आपल्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये याची विचारपूस सध्या आता करत आहे. त्यामुळे आता हे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतरच आता शेतकऱ्यांना हा हप्ता येणारा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळेल अशा प्रकारची केवळ आता अशा सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु याबद्दल कोणतीच अधिकृत घोषणा ही आणखीन राज्य सरकारने केली नाही. आता सरकारकडून याबद्दल आणखी सुद्धा कोणतीच माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतरच शेतकऱ्यांना हा नमोचा 6वा हप्ता मिळेल, म्हणजेच की नमोच्या हप्त्याचे पैसे हे त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळतील अशा प्रकारचे एक अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, ही होती माहिती नमोच्या हप्त्यासंदर्भामध्ये. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.